नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_master या यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो आहोत अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, आपण मागील वर्षी नोव्हेंबर की ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये जे तंत्रस्नेही शिक्षक बांधव आहेत आपल्यापैकी त्यांनी तसेच इतर शिक्षक बांधवांनीसुद्धा शैक्षणिक व्हिडिओ निर्मितीत स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता. या स्पर्धेचे निकाल कधी लागणार आहे या संदर्भात आजचे अपडेट आपण बघणार आहोत. मित्रांनो, राज्यस्तरावर बरेचसे व्हिडिओ प्राप्त झालेले आहेत, परंतु दिनांक 9 जानेवारी 2024 म्हणजे कालचं हे पत्र आहे. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद SCERT Pune यांचं पत्र आहे. प्रती आहे सर्व उपसंचालक माननीय, त्यानंतर प्राचार्य, माननीय शिक्षणाधिकारी या सर्वांना उद्देशून हे पत्र आहे. विषय आहे बघा, शिक्षकांसाठी दर्जेदार शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती स्पर्धा 2023 तालुका स्तर व जिल्हा स्तर मूल्यमापनासाठी मुदतवाढ देण्याबाबत. मुदतवाढ देण्यासाठी पत्र काढलेलं आहे. काय आहे संपूर्ण पत्र बघूया. उपरोक्त संदर्भ 1-2 नुसार सुरू असलेल्या शिक्षकांसाठी दर्जेदार शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती स्पर्धा 2023मध्ये भाग घेण्याची अंतिम मुदत दिनांक 31 डिसेंबर 2023 रोजी समाप्त झाली. बऱ्याचदा ही अंतिम मुदत वाढवण्यात आली होती. शेवटी ही मुदत 31 डिसेंबरपर्यंत चालली होती. या अंतर्गत राज्यातील 36 जिल्ह्यातून एकूण 18,220 व्हिडिओ प्राप्त झाले आहेत. या व्हिडिओंचे तालुका व जिल्हास्तर मूल्यांकन करणे गरजेचं आहे. उपरोक्तनुसार प्राप्त व्हिडिओंचे तालुका स्तर मूल्यमापन सुरू असून याबाबत दिनांक 9 जानेवारी 2024पासून तालुकावार प्रत्येक गटातील गटनिहाय, विषयनिहाय प्रथम 3 व्हिडिओ जिल्हास्तर मूल्यांकन कामी सबमिट करण्यासाठी सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. कालपासून ही सुविधा उपलब्ध झालेली आहे. आता तालुका स्तरावर निवड प्रक्रिया पूर्ण करून व्हिडिओ जिल्ह्यास पाठवण्यासाठी 15 जानेवारी 2024 ही अंतिम तारीख दिलेली आहे. म्हणजे आज 10 तारीख आहे, अजून 4-5 दिवस ही प्रक्रिया चालू राहणार आहे. कालपासून व्हिडिओ जिल्हा स्तरावर पाठवण्यात, म्हणजे पहिले जे 3 नंबर असतील, विषयवार असतील किंवा गटनिहाय सर्व व्हिडिओ जिल्हा स्तरावर पाठवण्यासाठी 15 जानेवारी 2024 ही अंतिम मुदत आहे. म्हणजे ही प्रक्रिया पूर्ण झाली, पूर्ण म्हणजे चालू आहे आता सध्या. तालुका स्तरावरून जेव्हा व्हिडिओ जिल्हा स्तरावर जातील त्यानंतर जिल्हा स्तरावर सुद्धा अशाच प्रकारे मुदत दिलेली आहे. ती काय आहे बघूया पुढे. जिल्हास्तर निवड प्रक्रिया माननीय उपसंचालक प्रादेशिक विद्या प्राधिकरण प्राचार्य जिल्हा शिक्षण म्हणजे डाएट 20 जानेवारी 2024पर्यंत तालुका स्तरावरून जसजसे व्हिडिओ प्राप्त होतील तसे मूल्यांकन सुरू होईल. अध्यापक विद्यालय व 11वी 12वी गट मूल्यमापन जिल्हा स्तरावरून सुरू होईल.
त्याच्यानंतर राज्यस्तरावर 15 फेब्रुवारी 2024 पासून राज्यस्तरावर हे मूल्यमापन सुरू होईल. त्याच्यानंतर निवड प्रक्रिया होईल. त्यानंतर 25 फेब्रुवारीपर्यंत राज्यस्तरावर हे सर्व व्हिडिओ 1, 2, 3 क्रमांक सर्व निवडले जातील आणि शेवटी पुरस्कार वितरण जे आहे ते 10 मार्च 2024पर्यंत पूर्ण करणार आहे. 10 मार्चपर्यंत आपल्याला आपण जे व्हिडिओ निवडले आहेत त्याची सर्व निकाल आपल्या हाती लागणार आहे. त्यामुळे सर्वांना निकालासाठी खूप खूप शुभेच्छा. आपण सर्वांनी उत्कृष्ट व्हिडिओ बनवलेले असतीलच. मित्रांनो, 10 मार्च रोजी आपल्याला राज्यस्तरावर पुरस्कार प्राप्त जे आहेत व्हिडिओ, जे शिक्षक बांधव आहेत त्यांचे पुरस्कार वितरण पूर्ण होणार आहे. ही होती आजची अपडेट. व्हिडिओ कसा वाटला तेही कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.